उन्हाळी सुट्टीमुळं लहान मुलं नातेवाईकांच्या गावी जातात. तसंच यात्रांचा हंगाम असल्यानं अनेक पाहुणे कुटुंबासह गावी जातात. कडक उन्हापासून सुटका मिळवण्यासाठी दुपारच्या वेळी अनेक जण पोहण्याचा आनंद घेतात. त्यासाठी विहीर, तलाव आणि नदीवर पोहायला जाणाऱ्यांची संख्या वाढली आहे. मात्र योग्य काळजी घेतली नसल्यानं पोहण्याचा मोह अनेकांच्या जीवावर बेतत असल्याचं दिसून येतंय. त्यातून आपल्या प्रियजनांना गमावण्याची वेळ अनेक कुटुंबांवर आली आहे. त्यामुळं पोहायला जाणाऱ्या लहान मुलांच्या बाबतीत पालकांनी दक्षता घेण्याची गरज आहे.
उन्हाचा तडाखा वाढल्यानं विहीर, नदी, तलावात पोहायला जाणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. कोणी स्वतःच्या कुटुंबासोबत तर कोणी मित्रपरिवारासमवेत नदी, तलाव, धरण आणि विहिरीवर पोहायला जातात. परंतु पुरेशी काळजी आणि दक्षतेअभावी क्षणाचा आनंद जीवावरही बेतत असल्याचं दिसून येत आहे. अनेक नदीपात्रात दिसून न येणाऱ्या झाडांच्या बुंध्यामुळं किंवा खडकांमुळं पाण्याचे भोवरे निर्माण झाले आहेत. या भोवऱ्यात पट्टीचा पोहणारा गेला तरी त्याच्या जीवाला धोका निर्माण होतो. तसंच नदीपात्रात मोठमोठी शेवाळं वाढल्यानं त्यामध्ये अडकण्याची शक्यता असते. तसंच नदीपात्रात खड्डे असल्यानं तिथं बुडण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळं नदीपात्राची पूर्ण माहिती असल्याशिवाय पाण्यात उतरू नये. दुसरीकडं धरणातून दर काही दिवसांनी पाणी सोडत असल्यानं पाण्याची पातळी सतत वाढत असते. त्यातून पाण्याचा अंदाज येत नाही आणि पाण्याच्या वेगाबरोबर वाहून जाण्याच्या घटना घडतात. तर तळ्यात किंवा विहिरीत पोहताना गाळ किंवा पाण्यातील खडकांचा अंदाज आला नसल्यानं दुर्घटना घडतात. पाण्यात जखमी होऊन हृदयविकार, दम लागून तसंच घाबरून भेदरल्यानं जीव जाण्याच्या अनेक घटना घडतायत. तर काही तरुण सेल्फी, रील्स काढण्यासाठी पुलावर किंवा उंचीवरून पाण्यात उडी मारण्याचा स्टंट करतात. त्यातून अनेकांना जीव गमवावा लागलाय. पोहायला जायचं असेल तर सुरक्षेची साधनं सोबत ठेवणं गरजेचं आहे. तसंच पोहता येणाऱ्या मोठ्या व्यक्तींनी लहान मुलांसोबत थांबणं गरजेचं आहे. अशा काही छोट्या छोट्या गोष्टींची दक्षता घेतल्यास पोहण्याच्या आनंदात बाधा येणार नाही.